60 सुंदर प्रेरणादायी marathi suvichar. 1. स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. 2. प्रयत्न थांबवू नका, कारण यश अगदी जवळ असतं. 3. हार आणि थकवा यामध्ये एक फरक असतो. थकलेलं शरीर विसावतं, पण हरलेलं मन कधीच जिंकत नाही. 4. मोठं स्वप्न बघा, कारण लहान स्वप्न आपल्याला मोठं बनवू शकत नाहीत. 5. जेव्हा सगळे थांबतात, तेव्हा एक पाऊल पुढे टाकणारा यशस्वी होतो. 6. अडथळे म्हणजे संधींचे नवीन रूप असते. 7. यशाचा रस्ता कधीच सरळ नसतो, पण तो प्रयत्नांनी गाठता येतो. 8. मन जिंकले की सगळं जग आपोआप जिंकता येतं. 9. मोठं होण्यासाठी मोठा विचार करा. 10. वेळेला दोष देण्यापेक्षा वेळेचा उपयोग करा. 11. जिंकण्याची मजा तेव्हाच येते, जेव्हा सर्वांनी हरलेलं गृहीत धरलेलं असतं. 12. स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर जग तुमच्यावर प्रेम करेल. 13. संकट ही केवळ यशाकडे नेणारी पायरी असते. 14. शिका, वाढा आणि इतरांनाही वाढवायला मदत करा. 15. स्वतःला ओळखा, जग तुमचं ऐकू लागेल. 16. विचार सकारात्मक ठेवा, कारण विचारांवरच आयुष्य उभं असतं. 17. यश हे संथ पण सातत्याने चालणाऱ्यांचं असतं. 18. चालत राहा, थांबलं की हराल. 19. आत्मविश्वास हा यशाचा पहिला टप्पा आहे. 20. स्वप्न पहा, पण जागे राहून ती पूर्ण करा. 21. चांगले विचारच चांगलं जीवन घडवतात. 22. पराभव म्हणजे शेवट नाही, तो नवीन सुरुवात असतो. 23. दगडातही देव असतो, जर त्याच्यावर विश्वास ठेवला तर. 24. वेळ आणि संधी कधीही परत येत नाहीत, वापरून घ्या. 25. कठीण परिस्थितीत शांत राहणे हीच खरी यशाची खूण आहे. 26. कोण काय म्हणेल याचा विचार न करता स्वतःसाठी जगा. 27. स्वप्न सत्यात उतरवायची तयारी ठेवा, कल्पनांमध्ये हरवू नका. 28. परिस्थिती कधीही कायमची नसते, बदल हीच खरी गरज आहे. 29. शिकणं कधी थांबू देऊ नका, शिक्षण हेच आयुष्य आहे. 30. कोणालाही कमी समजू नका, प्रत्येकात काहीतरी विशेष असतं. 31. जे हसतात त्यांच्या यशाकडे, एक दिवस त्यांना तुमचं यश पाहून मौन पाळावं लागेल. 32. थोडं थांबणं ठीक आहे, पण थांबून देऊ नका. 33. मन सकारात्मक ठेवा, मग शरीर आपोआप मजबूत होईल. 34. ध्येय ठेवा, कारण ध्येयांशिवाय आयुष्य भरकटतं. 35. जे घडतं ते नेहमी चांगल्यासाठीच असतं, फक्त समजून घ्या. 36. लोक बोलणारच, पण तुम्ही तुमचं काम करत राहा. 37. आजचं तुमचं पाऊल उद्याचं यश ठरवतं. 38. अडथळे हे तुम्हाला मजबूत करण्यासाठीच येतात. 39. वेळेचं महत्त्व समजून घ्या, ती अमूल्य आहे.
40. तुमचं यश इतरांना प्रेरणा देईल. 41. दार बंद होतात, पण नवीन खिडक्या उघडतात. 42. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता, तेव्हाच जग तुमच्यावर प्रेम करतं. 43. चुका होतात, पण त्यातून शिका आणि पुढे चला. 44. आयुष्य सुंदर आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदलवा. 45. जीवनात प्रत्येक गोष्टीला कारण असतं, समजून घ्या. 46. प्रेरणा बाहेरून नाही, तुमच्याच आत असते. 47. लहान गोष्टींत मोठं सुख असतं. 48. संकट टाळू शकत नाही, पण त्यावर मात जरूर करू शकता. 49. जे आज हसतात, उद्या त्यांच्या पुढे तुम्ही उभे राहाल. 50. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण त्यासाठी झटणं गरजेचं असतं. 51. जीवन ही एक कला आहे, त्याला सुंदर बनवा. 52. विचार बदला, आयुष्य बदलेल. 53. अपयश हे यशाच्या वाटेवरील पहिलं पाऊल आहे. 54. कोणत्याही गोष्टीसाठी उशीर झालेला नसतो. 55. तुमचा प्रवास महत्त्वाचा आहे, फक्त ध्येय नाही. 56. यशाचा एकच नियम, प्रयत्न, प्रयत्न आणि प्रयत्न. 57. आयुष्य जगताना प्रेरणा स्वतः बना. 58. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. 59. स्वतःवर प्रेम करा, बाकी सगळं आपोआप होईल. 60. मनात जिद्द असेल तर आकाशही तुमचं.